नमस्कार, Awaj Marathi न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, खरं तर कृषी एक्झिबिशन जे आहे ते आपण बऱ्याच वेळा बघितले आहेत. मध्ये पुण्याला असो, जळगावला असो किंवा इतर कुठल्याही जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी एक मोठा भव्य मंडप असतो, त्यात वेगवेगळे स्टॉल्स असतात आणि त्यामध्ये कृषी अवजारं असतील किंवा कृषी तंत्रज्ञान असेल त्याच्या संदर्भात माहिती देणारे विविध स्टॉल असतात. परंतु मी अशा अनोख्या एका एक्झिबिशनमध्ये आलो आहे की हे आहे प्रदर्शन, परंतु खऱ्या अर्थानं शेतामध्ये असलेलं हे एक्झिबिशन, ज्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे आणि त्या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना प्रेरित करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मी आहे आता सध्या जैन हिल्समध्ये आणि या ठिकाणी जिल्ह्यातलेच नव्हे, राज्यातलेच नव्हे तर वेगवेगळ्या राज्यातले शेतकरी बांधव या ठिकाणी येत आहेत आणि संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्यासोबत त्यांना माहिती देणारे श्री ढाके सर आहेत, जे या ठिकाणी शास्त्रज्ञ म्हणून आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची आठवण म्हणजे ते भवरलाल जैन सर जे आहेत त्यांच्यासोबतसुद्धा त्यांनी काम केलं आहे. सर, काय सांगणार, किती प्रकारचे शेतकरी येत आहेत आणि नेमकं हे एक्झिबिशन ओव्हरऑल काय?
जैन इरिगेशन सिस्टीमने हा कृषी महोत्सव जो राबवला आहे हा शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजी ट्रान्सफरसाठी केलेला आहे. शेतकरी जे काही क्रॉप लावत असतील ते टेक्निकली त्यांनी कसं लावायचं आहे त्याच्यामध्ये सर्व क्रॉपचं इथे टेक्नॉलॉजी ट्रान्सफरचा डेमो आपण इथे दिलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सर्व हॉर्टिकल्चर क्रॉप आपण इथे लावलेले आहे. त्याच्यामध्ये चिकू आहे, आंबा आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, तुमचा संत्रा आहे, मोसंबी आहे, लिंबू आहे. हे सर्व प्रकारचं तुमच्याकडे आम्ही डेमो दिलेला आहे की त्याच्यामध्ये गादी वाफा करणे, मल्चिंग करणे, ड्रीप लावणे आणि उत्पादन 3 पटीने कसं घेणे, कसं तुम्हाला उत्पादन येईल, त्याच्यामध्ये सर्व ऑटोमेशन, फर्टिगेशन हा सर्व डेमो तिथला ॲग्रोनॉमिस्ट प्रत्येक जणाला तो सांगत असतो.
अच्छा सर, खरं तर एक्झिबिशन म्हटलं तर एक साधारणतः 1-1.5 एकरच्या परिसरामध्ये स्टॉल मांडलेले असतात.
त्याच्यानं
तुमचं हे जे काही एक्झिबिशन आहे हे नेमकं किती परिसरामध्ये पसरलेलं आहे?
हे पूर्ण एक्झिबिशन आहे, हे 16 हेक्टरच्या वर आपण इथे लावलं, म्हणजे 50 एकराच्या वर हे एक्झिबिशन आपलं इथे शेतकऱ्यांना फक्त दाखवण्यासाठी आहे, पण टोटल 1300 एकरच्या फार्मला इथे हे सर्व प्रकारचं ड्रीप इरिगेशन सिस्टीम आपण इथे लावलं आहे. 1300 एकरचा फार्म आहे टोटल, की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे क्रॉप इथे केलेले आहे. पाणी नसताना पाणी निर्माण केलेलं आहे की खाचरं करून हे ज्या टेकड्या तुम्ही बघतायत या टेकड्यांना खाचरं केले, टेरेस केलं, बंडिंग केलं, नाला प्लगिंग केलं, गली प्लगिंग केल्या आणि सर्व पाणी पावसाचं पाणी अडवून ते खाली तलावात आणलं आणि मग त्या तलावाच्या खाली आपण विहिरी केल्या. त्या विहिरी रिचार्ज विहिरी आहेत आणि त्या विहिरीचं पाणी आपण वरती टाकीवर नेऊन सर्व ड्रीप इरिगेशनद्वारे पूर्ण ते हे मॉडेल हे गव्हर्नमेंटकडनंही आपलं सक्सेसफुल मॉडेल झालं. इथे महाराष्ट्र सिंचन परिषदच्या पण इथे मीटिंग झाल्या आणि त्या धर्तीवर 92-93ला हा पहिला तलाव केल्यानंतर आपण ह्या भागामध्ये जवळपास 22 तलाव केलेले आहे आणि तेवढ्या विहिरी आहे आणि आज जवळपास 1300 एकरचा एरिया आपण इथे ह्या पाण्याखाली आणलेला आहे.
अच्छा, 1300 एकरचा एरिया हा पाण्याखाली आणला आहे आणि या ठिकाणी प्रॅक्टिकली सगळे क्रॉप घेतले जात आहेत, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो आहे आणि हे उगवलेले क्रॉप प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या शेतात टाकावेत आणि त्यातनं त्याने धनसंपदित व्हावं असा प्रकारचा हा हेतू या संपूर्ण एक्झिबिशनमध्ये आहे.
आणि
आपल्यासोबत काही शेतकरी देखील आलेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. कुठून आलेले दादा तुम्ही?
नंदुरबार.
नंदुरबार.
हो, वैंदाणे नंदुरबारमध्ये.
बरं, तुम्ही वैंदाणे.
हो.
काय आता एक्झिबिशनमध्ये तुम्ही बघितलं, तुम्हाला काय जरा वेगळं वाटलं का काय नेमकं?
मग भरपूर आहे, म्हणजे शिकायसारखं आहे बुवा असं.
अच्छा, बरं, आता तुम्ही हा एक्झिबिशन बघितल्यानंतर तुम्ही जेव्हा शेतात तुमचे प्रयोग कराल तर त्यावेळेस तुम्ही हे या ठिकाणी जे बदल केलेले आहेत तसे बदल तुम्ही कराल?
मग भविष्यात पण करावं लागेल, आता पण करावं लागेल.
अच्छा, सर, काय वाटतं तुम्हाला हे संपूर्ण परिसर जो आहे या परिसरामध्ये शेतकरी येत आहेत, शेतकऱ्यांच्या नेमक्या कशा भावना तुम्हाला जाणवत आहेत?
शेतकऱ्यांना म्हणजे ठिबकबद्दल संपूर्ण आधुनिक पद्धतीने माहिती मिळते आणि त्यांचं म्हणणं आहे की बुवा आम्ही पण शेतावर गेल्यानंतर ठिबक पद्धतीने आम्ही पिकाचं लागवड करू आणि उत्पन्न दुपटीने वाढ करू, अशी भावना आहे त्यांची.
अच्छा अच्छा, आपण इतरही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करू. दादा, खरं तर तुमचा नंदुरबार जिल्हा म्हटलं तर तो देखील डोंगर दऱ्यांचाच आहे आणि या ठिकाणी देखील डोंगर दऱ्यांवरतीच असा प्रयोग केला गेला आहे की जो खऱ्या अर्थानं इनोव्हेटिव्ह आहे. तुम्हालाही वाटतं का तुमच्या शेतात अशा प्रकारे फुलू शकते शेती?
मग फुलू शकते ना, प्रयत्न केल्याने प्रत्येक गोष्ट साध्य होत असते. तरी टेक्नॉलॉजीचा वापर करून तसं पुढे पण करावे लागेल आणि करण्याची गरज आहे.
बरं, आता सध्या तुमच्या शेतात काय क्रॉप आहे?
आता कापूस आहे, पपई आहे, परत कांदे आहेत, गहू आहे, हरभरे आहेत, सगळे पिके आहेत.
अच्छा, बरं, मग ह्या ठिकाणी जी टेक्नॉलॉजी वापरली आहे तशा प्रकारची टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली आहे का किंवा वापरणार आहे का?
अजून तर ते एवढी टेक्नॉलॉजी नाही आहे, 20% 30% आहेत फक्त.
बरं,
हां, स्प्रिंकलर वापरलं आहे, ठिबक सिंचन आहे, बस तेवढंच.
हां हां, अच्छा, ठिबक सिंचन, स्प्रिंकलर या पद्धतीने बदल केला जातोय. आपल्यासोबत अजून इतरही शेतकरी आहेत. दादा, कुठून आले आहेत तुम्ही?
पाचोरा तालुका, सावखेडा.
बरं, काय वाटतं इथलं एक्झिबिशन बघितल्यानंतर आपल्या पण शेतीत असे बदल झाले पाहिजे असं वाटतं?
हो, चांगलं वाटतं आहे.
अच्छा, आता सध्या कुठलं पीक घेत आहे?
कापूस आहे, भाजीपाला घेतो, मिरची, चवळी.
हां, बरं, अच्छा, आणि पाण्या वगैरेचा सुविधा कशी आहे शेतात तुमच्या?
बरे, यावर्षी पाऊस कमी आहे, धरण वगैरे काही भरले नाही आहे.
बरं, अच्छा, पाण्याची सुविधा बऱ्यापैकी आहे, धरणं भरली नाही आहेत, परंतु या ठिकाणी दाखल झालेला शेतकरी आज आपल्या शेतामध्ये इनोव्हेटिव्ह बदल व्हावेत यासाठी प्रयत्नशील आहे आणि खऱ्या अर्थानं जैन उद्योग समूह जे आहे ते या सगळ्या शेतकऱ्यांना प्रेरित करण्याचं काम करत आहे आणि या एक्झिबिशनच्या माध्यमातून त्यांचा उद्देश नक्कीच सक्सेस होईल असं दिसतंय.
हां.
कृषी संदर्भातल्या अशा अनेक बातम्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्हाला आमचा नेमका हा व्हिडिओ कसा वाटलाय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या आवाज मराठी चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जळगाव अभिजित पाटील, आवाज मराठी, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.